पवित्र म्हणवणारा श्रावण महिना आज संपतोय आणि या पवित्र महिन्यामध्ये आपल्या हातून नक्की काय काय पवित्र कार्य झालं याचा धांडोळा आपण घेणार आहोत का? आणि ते जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की आपण काहीही केलं नाही. हा महिना असाच गेला. आपण फक्त श्रावण महिना संपण्याची वाट बघत राहिलो. आपल्या आयुष्याचंही असंच असतं. ज्यावेळेला आयुष्य चाललेलं असतं, वेळ चाललेला असतो, आपण निव्वळ जगत असतो, त्यावेळेला जगण्याचंही महत्त्व आम्हाला कळत नाही, आयुष्याचं महत्त्व आम्हाला कळत नाही, वेळेचं महत्त्व आम्हाला कळत नाही, आम्ही काय कारणासाठी जन्माला आलेलो आहोत हे आम्हाला कळत नाही. आणि संध्याछाया भिवायला लागल्यानंतर मग हुरहुर लागायला लागते, ज्याचा काहीही उपयोग नसतो.